नमस्कार मित्रांनो, Swami_भविष्य या आपल्या चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत, घरात शांती कशी आणावी. प्रत्येक घरात प्रेम असतं, नाती असतात, आपुलकी असते, पण कधीकधी छोट्या गोष्टींमुळे घरात तणाव निर्माण होतो, बोलण्यात गोडवा कमी होतो आणि वातावरण एक अदृश्य भार जाणवतो. अशा वेळी आपण बाहेर उपाय शोधत राहतो, पण खरं तर शांततेचा स्रोत आपल्याच घरात आणि आपल्याच मनात असतो. आज आपण जाणून घेऊया की घरात शांतता टिकवण्यासाठी कोणत्या छोट्या छोट्या गोष्टींचा अवलंब केल्यास जीवन अधिक सुखमय होऊन जातं. घरात शांतीची सुरुवात आपल्या सकाळी होते. सकाळी उठल्यावर पहिलं पाऊल म्हणजे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करणं. सूर्यप्रकाश घरात यायला हवा, ऊर्जा निर्माण करणं. सूर्यप्रकाश घरात यायला हवा. सूर्यप्रकाश म्हणजे शुद्धता आणि सकारात्मकता. सकाळी अगदी दोन मिनिटे का होईना पूर्वेकडून येणाऱ्या सूर्यप्रकाशाकडे पाहून मन शांत केलं तर दिवस चांगला जातो. घरात अंधार, अव्यवस्था आणि गोंधळ असेल तर घरा घरातल्या ऊर्जेवर ते थेट परिणाम करत. त्यामुळे घर स्वच्छ ठेवणं हा सर्वात मोठा उपाय आहे. साफसफाई ही फक्त धूळ क काढणं नसतं, तर त्यातून नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरात एक अद्भुत शांततेची अनुभूती मिळते. घरात शांतता हवी असेल तर बोलण्यातला गोडवा फार महत्त्वाचा असतो. अनेकदा आपण रागात बोलून जातो, आपल्या शब्दांनी समोरच्याला दुखवतो आणि नात्यामध्ये भेगा निर्माण होतात. शांतता कधीही बाहेरून येत नाही, ती आपल्या मधल्या संवादातून तयार होते. कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीने एकमेकांशी प्रेमाने बोलण्याची सवय लावली तर घरात कितीही अडचणी आल्या तरी वातावरण हलकं आणि शांत राहतं. कधीकधी शांत राहणं हे सर्वात मोठं समाधान असतं. वाद निर्माण झाला तर त्यात पडण्यापेक्षा तो शांत करण्यासाठी थोडं मन थांबवणं गरजेचं असतं. घरात देवस्थान असेल तर ते दररोज स्वच्छ ठेवा. देवाच्या ठिकाणी दिवा लावा किंवा अगरबत्ती लावा. देवस्थानातील शांतता ही घरातली शांततेचा मुख्य स्तंभ असते. सकाळी किंवा सायंकाळी दोन मिनिटे का होईना देवासमोर बसून मन शांत केलं तर मनातील राग, तणाव आणि नकारात्मक विचार आपोआप दूर जातात. देवस्थान म्हणजे घरातली ऊर्जा केंद्र. ते स्वच्छ आणि पवित्र असेल तर संपूर्ण घरात शांतता निर्माण होते.
घरातील वस्तूंची मांडणीही शांततेवर परिणाम करते. घरात पसारा असेल तर मनही अस्वस्थ राहतं. म्हणून न वापरणाऱ्या वस्तू काढून टाका. स्वच्छ, नीटनेटका आणि सुवासिक घर हे शांततेचं केंद्र बनतं. दिवसातून एकदा का होईना थोडं ताजं पाणी शिंपडून घंटा वाजवा. पाण्याची आणि आवाजाची ऊर्जा नकारात्मक विचारांना बाहेर ढकलते. जेवताना संपूर्ण कुटुंब एकत्र बसून जेवलं तर घरातील नाती घट्ट होतात. आजच्या काळात प्रत्येकजण व्यस्त आहे आणि दिवसातून एक वेळ कुटुंबासोबत बसून जेवल्यास मनातील तक्रारी कमी होतात आणि घरात आपुलकी वाढते. जेवताना मोबाईल, टीव्ही किंवा गोंधळापासून दूर राहायला हवं. खाणं हे केवळ शरीरासाठी नसून मनासाठीही असतं. घरात शांतता ठेवायची असेल तर क्षमा करायला शिकावं लागतं. कुटुंबातील लोक आपलेच असतात, त्यांच्याकडून छोट्या मोठ्या चुका होतातच. त्या चुका लक्षात ठेवत राहिलो तर मनात राग वाढतो आणि वातावरण तणावपूर्ण होतं. क्षमा करणं म्हणजे पराभव नाही, तर घरातील शांततेसाठी केलेला मोठा त्याग आहे. क्षमा करायला व्यक्ती मनाने मजबूत असतो आणि घरात असा एक व्यक्ती असेल तर मन मोठं असेल तर संपूर्ण घर शांत राहतं. धन आणि कामाच्या तणावामुळे अनेकदा घरात तणाव येतो. पण घराला ऑफिस बनवलं आणि ऑफिसला घर बनवलं तर दोन्ही ठिकाणची शांतता हरवते. त्यामुळे घरात आल्यावर कामाचे विचार बाजूला ठेवून कुटुंबासोबत वेळ घालवा. थोड्या वेळासाठी का होईना मुलांसोबत हसणं, जोडीदाराशी बोलणं, आई-वडिलांशी गप्पा मारणं या गोष्टी घरात सौम्यता आणतात. संगीत हा देखील शांततेचा मोठा भाग आहे. घरात सकाळी किंवा रात्री मंद आवाजात भजन, मंत्र, शांतता संगीत लावलं तर मन स्थिर होतं. आवाजात सौम्यता असेल तर मनातील बेचैनी निघून जाते. संगीत घरातील नकारात्मक कंपनांना बाहेर काढतं आणि घरात चैतन्य निर्माण करतं. कधीकधी शांततेसाठी घरातल्या वातावरणात सुगंधाचीही गरज असते. चंदन, लवंग, कपूर किंवा फुलांचा सुगंध घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. सुगंध मन शांत करण्याची विलक्षण क्षमता असते. म्हणून आठवड्यातून एकदा का होईना कपूर, लवंग किंवा गुळगुळ धूप करावा. यामुळे घरातले वातावरण पवित्र होतं आणि मनातील अशांती दूर होते.
घरातील शांती टिकवण्यासाठी एक मोठी गोष्ट म्हणजे कृतज्ञता. दिवसातल्या छोट्या छोट्या चांगल्या गोष्टींसाठी देवाचे आभार मानण्याची सवय लागली तर मनात समाधान निर्माण होतं. समाधान असलं की शांतता आपोआप येते. घरातील सदस्यांनी एकमेकांची किंमत समजून घेतली तर घरात एक अद्भुत सकारात्मकता निर्माण होते. तर मित्रांनो, घरात शांतता आणण्यासाठी मोठे उपाय करण्याची गरज नसते. फक्त थोडा वेळ, थोडा प्रेमळपणा, थोडं शांत बोलणं, स्वच्छता, देवपूजा, संगीत, सुगंध आणि मानवी प्रेम या छोट्या सवयींचा प्रभाव घरात सकारात्मकता घडवू शकतो. शांतता कुठूनही येत नाही, ती आपण तयार करतो. आपल्या हातून, आपल्या शब्दातून, आपल्या वृत्तीतून आणि आपल्या प्रेमातून. घरात शांतता असेल तर आयुष्य सुखमय होतं, नात्यामध्ये गोडवा येतो आणि आपलं मनही समाधानी राहतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा पुढे कोणत्या विषयावर असा सविस्तर व्हिडिओ हवा आहे. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओत स्वामी भविष्यावर.